विदर्भ न्यूजचा इम्पॅक्ट. कारंजा लाड शहरातील जुगार व वरळी मटका दुकाने अचानक बंद. मात्र ग्रामीणमधील वरळी मटका जुगाराच्या धंद्यांना उधाण. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड हे शहर ऐतिहासिक वारसा लाभलेले शहर आहे. कारंजा शहरातील शिक्षणाचा वारसा इतका मोठा आहे की तालुक्यातील अनेक गावांमधून विद्यार्थी कारंजा शहरामध्ये शिक्षणासाठी येत असतात. अशा या नावलौकिक असलेल्या कारंजा तालुक्यामध्ये मागील काही वर्षांपासून अवैध व्यवसायाची भर पडलेली दिसत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने वरळी मटका जुगार हा मोठ्या प्रमाणात चालणारा अवैध व्यवसाय असून गोवंश तस्करी आणि गोवंशाची कत्तल ही तर राजरोसपणे शहरामध्ये नियमित चालू आहे, अशी बातमी विदर्भ न्यूजने आपल्या वाहिनीवर 14 जानेवारी रोजी प्रसारित केली होती. तसेच कारंजा तालुक्यातील सर्व अवैध व्यावसायिकांच्या पाठीमागे पोलिसांचे पाठबळ असल्याची चर्चा तालुक्यातील नागरिकांमध्ये आहे, असा उल्लेख सुद्धा आपल्या बातमीपत्रामध्ये विदर्भ न्यूजने केला होता. दिनांक 20 जानेवारीपर्यंत तालुक्यातील सर्व अवैधरित्या चालणारे अवैध व्यवसाय अविरतपणे सुरूच होते. मात्र 21 जानेवारी रोजी कारंजा शहरातील वरळी मटका व जुगाराचा व्यवसाय अचानक बंद करण्यात आलेला असून ग्रामीण भागातील म्हणजेच ग्राम तपोवन, खेरडा, उंबरडा, दोनद येथील वरळी मटका व जुगार अद्यापही सुरूच आहेत. कारंजा शहर पोलिसांनी पांघरलेले ब्लँकेट हे थोडे कमी दर्जाचे असावे, मात्र कारंजा ग्रामीण पोलिसांनी पांघरलेले ब्लँकेट हे इतके जाडे आहे की बातम्यांचा आवाज सुद्धा कारंजा ग्रामीण पोलिसांपर्यंत पोहोचत नाही. कारंजा शहरातील हे अवैध व्यवसाय कोणत्या कारणाने बंद झाले याचे कारण विदर्भ न्यूजचा इम्पॅक्ट म्हणता येऊ शकते. मात्र 21 जानेवारी रोजी बंद झालेले हे अवैध व्यवसाय पूर्णपणे बंद राहावे अशी कारंजा शहरातील जनतेची मागणी आहे. जनतेची मागणी कारंजा शहर पोलीस पूर्ण करतील अशी सुद्धा नागरिकांना आशा आहे. मात्र कारंजा ग्रामीण पोलिसांनी पांघरलेले ब्लँकेट हे कधी दूर करतात याकडे सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागले आहे. विदर्भ न्यूज करिता कारंजा लाड येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.